नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो दुष्काळाच्या छायेखाली आहे. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या समस्या निर्माण झाल्यात, तर काही ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. इंदापूर तालुक्यात देखील नीरा नदीकाठची हीच परिस्थिती आहे. इंदापूर तालुक्यातील बावीस गावं दुष्काळाच्या सावटातून जातात. अगदी त्याच पद्धतीनं Baramati तालुक्यातील तेवीस गावं दुष्काळाच्या सावटातून जातात. त्याच तेवीस गावापैकी एक असणारं तरडोली आणि याच तरडोलीच्या या तलावावरती मी आहे. तुम्ही जो पाहताय तो हा तरडोलीचा तलाव आहे. साधारणपणे पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी या तलावाची निर्मिती झाली होती आणि तेव्हापासून या तलावामध्ये जे पावसाळ्यामध्ये पाणी साचतं, मग जे आसपासचे ओढे नाले असतील त्या ओढ्या नाल्यातून येणारं पाणी असेल किंवा नाझरे धरण भरल्यानंतर धरण ज्यावेळी ओव्हरफ्लो होतं त्यावेळेस ओढ्यामार्गे येणारं ते पाणी असेल, हे सर्व पाणी या तलावामध्ये साठवलं जातं आणि या तलावात साठवलेल्या पाण्याचा उपयोग या तरडोली परिसरातील साधारण पाचशे सहाशे हेक्टर शेतीला होतो. जरी थेट उपसा सिंचन योजना या ठिकाणी कुठल्या राबवण्यात येत नसल्या तरी देखील मात्र या तलावामुळं भूगर्भातील पाणी साठा जो आहे तो वाढला जातो आणि परिसरातील असणाऱ्या विंधन विहिरी ज्या आहेत त्याची पाणी पातळी जी आहे ती राखली जाते आणि साहजिक त्याचा उपयोग हा शेतीसाठी होत असतो. मात्र आज प या ठिकाणी पाहिलं तर हे चित्र जे आहे ते पूर्ण विदारक आहे, कारण या तलावामध्ये कुठेही आता पाणी शिल्लक राहिलं नाही आणि परिणामी विहिरींनी देखील तळ गाठलेला आहे. या ठिकाणी शेती जी आहे ती शेतीची पिकं जी आहेत ते करपू लागलेली आहेत आणि हा जो भाग आहे मग Baramati तालुक्यातील दुष्काळ पट्ट्यातील तेवीस गावं असो किंवा तरडोलीच्या आसपासचा परिसर असो, हा सध्या कडव्या दुष्काळाचा सामना करतोय. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी या ठिकाणचे माझे मित्र श्रीकांत गाडे आपल्याबरोबर आहेत. गाडेजी, मला सांगा, या तलावाची निर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत पन्नास पंचावन्न वर्षात या तलावाचा नेमका उपयोग या ठिकाणच्या लोकांना कसा झाला?
साधारणतः पन्नास वर्षापूर्वी पाटबंधारे विभागामार्फत सदर तलाव झालेला होता. साधारणतः अठ्ठावन्न एम सी एफ टीचा हा तलाव आहे. पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी आजूबाजूच्या चार पाच गावातल्या आणि शेती सिंचनासाठी पाण्याचा उपयोग व्हावा म्हणून ह्या धरणाची निर्मिती झाली. साधारणतः पन्नास वर्षामध्ये सातत्याने ह्या धरणाचा उपयोग हा शेती सिंचनासाठी झालेला आहे आणि सद्यस्थितीपर्यंतही होतोय. पण आमचा जो तेवीस गावांचा परिसर आहे हा पूर्णतः दुष्काळ सदृश आहे, म्हणजे कमी पर्जन्यमान असलेला. त्यामुळं ह्या धरणाची आवश्यकता आम्हाला नितांत आहे, ह्याच्या पाण्याची सुद्धा आहे. वास्तविक पाहता गेल्या काही वर्षामध्ये पावसाचं पर्जन्यमानाचं प्रमाण कमी झालं असल्यामुळं सातत्याने दुष्काळाचा सामना करावा लागतोय. शासनामार्फत उपसा सिंचन योजना चालू झाल्यात, पण त्या पूर्ण क्षमतेने कार्यान्वित नसल्याने धरणामध्ये म्हणावा तसा साठा उपलब्ध होत नाही.
जर ठोस पाणी नाहीये म्हणजे या तलावात स्वतंत्र पाणी सोडण्याची तरतूद आहे का?
तशी काही योजना राबवली जाते का की जेणेकरून या ठिकाणी या तलावात बारमाही पाणी राहील?
नाझरे नाझरे जलाशयामार्फत ज्यावेळेस नाझऱ्याचं धरण ओव्हरफ्लो होतं त्यावेळेस ग्रामस्थांची मागणी असते की बाबा तरडोली तलावामध्ये पाणी सोडण्यात यावं, भरून घेण्यात यावं.
हम्म भरून घ्या हम्म
त्यावेळेस सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर नाझरे जलाशय पाटबंधारे खात्यातर्फे त्याची कारवाई केली जाते.
हम्म
परंतु ज्या पद्धतीने पाण्याचा फ्लो येऊन साठा झाला पाहिजे त्या पद्धतीने पाण्याचा फ्लो येत नाही, त्यामुळे परिणामी धरणामध्ये जो साठा आवश्यक आहे तो उपलब्ध होत नाही. साधारणतः पन्नास साठ टक्के धरण भरलं जातं त्या कालावधीमध्ये, पूर्ण क्षमतेने भरले जात नाही.
पूर्ण क्षमतेने भरत.
तर पूर्ण क्षमतेने भरले गेले तर उन्हाळ्यामध्ये जी आवश्यकता आहे पाण्याची तर त्याची उपलब्धता वाढू शकते आणि बरेच क्षेत्र हे सिंचनाखाली येऊ शकतं.
आजची परिस्थिती बघितली तर याच्यामध्ये टिपकाही नाही आहे. मग आज तरडोली असेल किंवा इतर गावं असतील जे नेहमीच चर्चेत असतात की Baramati तालुक्यातील हे तेवीस दुष्काळी गावं, तुम्ही या तलावाच्या भोवती जसं आपण अगोदर बोललो की पाचशे ते सहाशे हेक्टर शेतीला याचा थेट उपयोग होतो इनडायरेक्टली ते इंधन विंधन विहिरीच्या माध्यमातून.
बरोबर.
आज हे कोरडं ठाक आहे, मग याचा परिणाम इथं काय दिसतो तुम्हाला?
सद्यस्थितीला परिणाम तर खूप भयानक दिसतोय, कारण का पाण्याची उपलब्ध नसल्यामुळे उन्हाळ्यामध्ये असलेली पिकांची तर पूर्ण तर म्हणजे वाळूनच गेलेली आहेत.
हम्म
त्यामुळे गुरांना आवश्यक असलेला चारा सुद्धा उपलब्ध होत नाही, त्यामुळे दुधाची उत्पादकता कमी होतीये.
हम्म
शेतकऱ्यांची सातत्याने मागणी असते की उन्हाळ्यामध्ये पाणी असलं तर चांगली पिकं घेता येऊ शकतात आणि शेतातून गाया गुरांसाठी चारा सुद्धा उपलब्ध होऊ शकतो.
हम्म हम्म बरं.
त्यामुळे शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्नावरती ह्याचा खूप मोठा परिणाम होत आहे. आमची शासनाला मागणी आहे की लवकरात लवकर जे काही योजना उपसा सिंचन योजना आहे त्याचं काम पूर्ण करून तरडोली तलाव बाराही महिने भरण्यात यावा पाण्याने, त्यासाठी पाण्याची उपलब्धता व्हावी.
याच तलावावरती आसपासचा परिसर बऱ्यापैकी अवलंबून आहे. नाही म्हटलं तर पाच सहाशे हेक्टर क्षेत्र ह्याच्यामुळे ओलिताखाली येतं. खोलीकरणाच्या दृष्टीनं किंवा गाळ काढण्याच्या दृष्टीनं यापूर्वी काही कामं झाले आणि पुढे काय व्हायला पाहिजेत का, जेणेकरून तरडोली परिसर असेल किंवा इतर परिसर असेल त्या परिसरात ह्याचा थेट फायदा होईल?
साधारणतः तरडोली आणि पंचक्रोशीतली चार एक गावं आहेत, त्याच्या सर्वांना ह्या पाण्याचा उपल म्हणजे उपयोग होतोच आणि होत आलेला आहे.
हम्म हम्म
तर साधारणतः आत्ताच्या परिस्थितीमध्ये बघायला गेलं तर शासनाने मागे दोन तीन वर्षापूर्वी गाळ काढायसाठी म्हणजे उपलब्ध केला होता एक निधी जल जलयुक्त शिवारमधून.
बर.
सातत्याने आम्ही सुद्धा त्या संदर्भात पाठपुरावा करतो. काही सामाजिक संस्था असतील त्याच्या माध्यमातून आम्ही असा प्रस्ताव वगैरे देऊन मागणी केलेली आहे. त्याला अपेक्षित असं सहकार्य मिळालं तर तेही काम होऊन जाऊ शकतं. आमची तर मागणी आहे की शासनाने लवकरात लवकर आणखीन काही योजना असेल आणि गाळ काढण्यासंदर्भात जर काही जास्त कारवाई केली तर ह्याचा जलसाठा आणखीन वाढू शकतो.
तर आपण बघितलं की <clears throat> हा दिसायला तलाव छोटा आहे, मात्र याच्यावरती नाही म्हटलं तरी पाच सहाशे एकर हेक्टर क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली येत असतं आणि थेट उपसा सिंचन नसले तरी विहिरींच्या माध्यमातून जलस्रोत वाढून त्याचा थेट परिणाम जो आहे तो शे शेती पिकावरती होतो, शेतकऱ्याला त्याचा फायदा होत असतो. मात्र आज परिस्थिती जी आहे ते हा कोरडा ठाक पडलेल्या तलावामुळं आसपासची पिकं जी आहेत, शेते जे आहेत ते धोक्यात आलेले आहेत, म्हणजे पिकं धोक्यात आलेली आहेत, करपू लागलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. पुढे पावसाळा सुरू व्हायला आणखीन दोन अडीच महिन्याचा कालावधी आहे. जर दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये जर खोलीकरणाचं काम झालं, पाठीमागं दोन तीन वर्षापूर्वी झालं होतं, ते पुन्हा आणखी एकदा जर झालं तर निश्चितपणाने याची साठवण क्षमता जी आहे ती आणखीन वाढेल असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे आणि शासनाने त्या दृष्टीनं पावलं टाकावीत अशी मागणी या तरुणांची आहे.